झाली टक्केवारी, आता वाजवा.
आणि आपला गडी तो तुम्हाला माहित आहे कसा खांद्यावर हात घालते, कसा गळ्यात हात घालते, काय मित्रा म्हणतोय. हा?
तर आज राजू जेंटलमॅनला काय झोप लागणार नाही.
मी मंत्री केलं होतं, कार सहकारी कारखानदारीत मी होतो, म्हणलं आपल्याला सगळं मिळाले, नव्या चांगल्या तरुणाला संधी द्यावी म्हणून एकोणीस मध्ये संधी दिली. पण प्रत्यक्षात पाळण्यातले पाय आणि या पाच वर्षात चालणारे पाय याच्यामध्ये फार अंतर झालं. हे म्हणून पुन्हा एकदा आता आपणाला फेरविचार करावा लागणार आहे. कालच्या विधान परिषदेच्या मतदानापर्यंत जरी परत आले असते तर मला हे बोलण्याची गरज पडत नव्हती. मला वाटलं गेले, येता का परत? नाही म्हणले आपण साहेबाला कसं सोडता येईल, येतो. पण विधान परिषदेच्या मतदानाच्या वेळी साडे दहा वाजता मला जयंत पाटलाचा रात्री फोन आला की तुमचे आमदार फोन उचलत नाही. मी फोन करून त्यांना सांगितलं की जयंत पाटील साहेबाचा फोन घ्या. काय त्या दोघांचं बोलणं झालं मला माहित नाही, पण मला विधान परिषदेला या बाजूला मतदान करतील ही अपेक्षा होती. पण एकदा रक्त तोंडाला लागल्यावर शाकाहारी जमत नाही माणसाला. त्यामुळं मला तुम्ही सगळ्यांनी आग्रह केला, सात तारखेला आपण बैठक घेतली आणि त्या बैठकीच्या निर्णयाप्रमाणे आज तुम्हाला सगळ्यांना निमंत्रण दिलेलं आहे. मी दुसऱ्याच्या बाबतीत बोलताना एवढंच बोलतो की जेव्हा तत्वावरती आच येते, चांगली माणसं रांग सोडून बेरांग चालतात, त्यावेळी आपणाला हा मार्ग जनतेला दुरुस्त करावा लागतो. मला नेहमी ऐकलेलं आहे, फार लांबलचक बोलत नाही, पण एवढीच विनंती करतो की रात्र वैऱ्याची असते आणि आपला गडी तो तुम्हाला माहित आहे कसा खांद्यावर हात घालते, कसा गळ्यात हात घालते, काय मित्रा म्हणतोय. हा? त्यामुळे सगळे जागरूक राहा. युवा पिढीला सांगतो, एक तरुणाची पिढी या पाच वर्षामध्ये बर्बाद झालेली, एक युवा पिढी बर्बाद झालेली आहे. प्रत्येक गावातून दहा दहा पोरं गेली पाच वर्ष इथं वसमतला हिंडतात, न घरच्या शेतीचे, न मायबापाचे, न कुठं नोकरीच्या कामाचे. काही एम्प्लॉयमेंट निर्माण केलं, काही नव्या शिक्षण संस्था निर्माण केल्या, रोजगाराच्या काही संधी उपलब्ध करून दिल्या. म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती करतो की या वसमत विधानसभेचं गेलेलं वैभव प्राप्त परत प्राप्त करायचं असेल तर महाविकास आघाडी जो उमेदवार देईल त्याला निवडून द्या, एवढीच विनंती करतो. पाटलाला ऐकायचंय मला, नेहमीच ऐकता.
काय टक्केवारी म्हणू की वाजवा तुतारी म्हणू, काय म्हणू? रामकृष्ण हरी वाजवा तुतारी.
वसमतचा आमदार बदलला जाणार याची ग्वाही देणारी, याची साक्ष देणारी ही सभा आहे. त्याचा कवा झाला गुत्तेदार मिश्र. ही जर अशी परिस्थिती तुमची झाली असेल म्हणजे आज वसमत मध्ये येताना कोणीतरी हळूच कानात कुजबुजलं, सभेत गेला कसा आहे आकडा विचारा. हा कशा कशात? अरे त्या पूर्णा नदीची काय अवस्था झाली, किती वाळू उपसावी याचा कधीतरी विचार व्हायला पाहिजे. पण याला कुणाचा नेमका आशीर्वाद लाभतोय? सरकार हे महाविकास आघाडीचंच सरकार असणार आहे आणि वसमतचा आमदार हा सत्तेतला आमदार असणार आहे. त्यामुळे वसमतला जो अवैध धंद्यांचा विळखा पडलाय त्या विळख्यातून नक्की सोडू. जाता जाता एवढंच सांगतो, बास झाली टक्केवारी, आता वाजवा. बास झाली टक्केवारी आणि वाजवा तुतारी, वाजवा तुतारी, गाडा गद्दारी.
पण तुमची ही सगळी प्रचंड उपस्थिती जर बघितली तर आज राजू जेंटलमॅनला काय झोप लागणार नाही. ज्या जेंटलमॅनला दांडेगावकर साहेबांनी निवडून आणलं त्यांनी नंतर काय केलं, दांडेगावकर साहेबाला मानणाऱ्या गावागावातल्या कार्य कार्यकर्त्याचे पाय कापायला सुरुवात केली, स्वतःचे नवीन कार्यकर्ते तयार करायला सुरुवात केली. तसं दांडेगावकर साहेब जशी पवार साहेबांची भावना प्रामाणिक होती आणि अजितदादाच्या मनात पवार साहेबाला फसवण्याचं हे दोन हजार चार पासून होतं, तसं तुमची भावना प्रामाणिक होती, पण तुम्हाला फसवायचं ह्या बाबाचं निवडून आला त्या दिवशीपासूनच कार्यक्रम सुरू झाला होता.